समोर सादर करीत आहे दीप्ती तिमाजी गवसकर, आरवली टाक.
नमस्कार. सिंदखेड राजातील जाधवांच्या घरात जन्मलेली सर्वसामान्य स्त्री आम्ही जिजामाता. आमचे पिता लखोजी जाधव आणि आमचे पती शहाजीराजे भोसले हे परकीयांची चाकरी करायचे. ते आम्हाला कदापि बरे नव्हते आणि ही चाक आमच्या मनामध्ये वाढतच चालली होती आणि आगीची निर्माण झाले त्या स्वतंत्र स्वराज्य निर्मिती. परकीयांचे होणारे सततचे आक्रमण, जनसामान्यांचा होणारा छळ, स्वकीयांचा अपमान हे सर्व पाहून आमचे मन फारच अस्वस्थ झाले. यातूनच आम्ही हिंदवी स्वराज्यासाठी झगडत राहिलो. यासाठी आम्ही शिवाईला साकडे घातले होते की हे माते, आम्हाला एक असा पुत्र दे जो हिंदवी स्वराज्य निर्माण करेल. स्वराज्य घडवणं असो व स्वराज्य, त्यासाठी शूर, साहसी आणि संस्कारी पिढी निर्माण झालीच पाहिजे आणि ही पिढी निर्माण करू शकते ती माताच. मुलांचा पराक्रम पाहून त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप मारून त्यांच्यामध्ये बळ निर्माण होते आणि यातूनच निर्माण होतात ते छत्रपती. पण आज काळ बदलला. हे काय बघतोय आम्ही स्वराज्यात? महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार, स्त्री भ्रूण हत्या आणि संस्कारहीन मराठा हे थांबले गेलेच पाहिजे आणि यासाठी गरज पडते ती जिजामातेची. उठा, उठा बाळांनो, उठा. ज्या छत्रपतीने आम्हाला हे स्वराज्य निर्माण करून दिलंय, त्या स्वराज्याचं जर सुराज्य करायचं असेल तर तुम्हाला झगडावंच लागेल. उठा, व्हा तयार आणि घ्या शपथ की जिजाऊ तुमच्या सतत पाठीशी आहे, की जिजाऊ तुमच्या सतत पाठीशी आहे, की जिजाऊ तुमच्या सतत पाठीशी आहे. धन्यवाद.
वा. कुडाळ.
नमस्कार. दिल्ली तख्ताच्या छाताडावर अभिमानाने डवले भगवा, स्वराज्य निर्मिले रयतेचे आपण, महाराष्ट्र धर्म मनात जागवा. स्वराज्याची पेटवली मशाल सह्याद्रीच्या साथीने, तेजपुंज शिवराय पाहिले महाराष्ट्राच्या मातीने. छत्रपतींचे छत्र रक्षिण्या एकटीच बघ अवतरुणी, कोणी बोले मोगल मर्दिनी, कोणी बोलती छत्रपती तारा राणी. आम्ही हंबीरराव मोहितेंची लेक आणि छत्रपती शिवरायांची सून. त्या मोगलांना कळायला हवं, मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही छाटता येते. आमच्या आबांची, हंबीरराव मोहितेंची शिकवण आहे, जीवात जीव आणि श्वासात श्वास असेपर्यंत या स्वराज्याचे रक्षण करू. आई जिजाऊंची शिकवण आहे, या मराठी मातीतील लेकी सुना फक्त नेटका पदर सावरण्यासाठीच नाही, तर या यवनासुरी राक्षसांचा नायनाट करण्यासाठी झाला आहे. वाघ दोन पावलं मागे.
येतो तो झडप घालण्यासाठीच. आणि या मराठी वाघाच्या झडपेतून औरंग्या तुझी सुटका नाही. रयतेचा स्वराज्यावरील विश्वास आम्ही पुन्हा निर्माण करू. आई दुर्गे, ही रामराणी भद्रकाली सौ यवनासुरांचा नायनाट करेल आणि त्या औरंग्याची याच याच महाराष्ट्राच्या मातीत कबर खोदेल. हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद.
हो, येथील सर्व जमलेले उपस्थित मान्यवर आणि शिवभक्तांना माझा साष्टांग नमस्कार. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी ऐरागैराने नव्हे. अहो, महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी ऐरागैराने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, घोड्यांच्या टाफानं आणि तलवारीच्या खणखणाटीनं. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो घोड्यांच्या टाफानं आणि इतिहासाच्या खणखणाटीनं. अहो, महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो घोड्यांच्या टाफानं आणि शायनाच्या डफानं. आणि हाच इतिहास घडवला छत्रपती शिवाजी महाराजानं. अहो, हाच इतिहास घडवला छत्रपती शिवाजी महाराजानं. मुजरा केला तिच्या राजाला आणि मुजरा त्या शिवबाला. त्याचं काळीज म्हणजे सह्याद्री, त्याला शंभूंचा अभिमान, तो आहे मराठी मुलखाचा अभिमान. त्याचं काळीज म्हणजे सह्याद्री, तो आहे मराठी मुलखाचा अभिमान. त्याला छत्र म्हणजे आभाळा समान. अशा या शिवरायास माझा मुजरा. महाराष्ट्राचा इतिहास शिवरायांनी घडवला असे सर्वच म्हणतात. महाराष्ट्राचा इतिहास शिवरायांनी घडवला असे सर्वच म्हणतात. अहो, पण यामागे एकदा शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा तेथे एक बेलवडे नावाचे छोटेसे गाव होते. तेथे एक छोटा किल्ला होता. मल्लम्मा देसाई नावाची एक छोटी ठाणेदार तिथे राहत होती. दादाजींना वाटले, जाता जाता हा गडही आपण घेऊन जाऊ. म्हणून दादाजीने थोडे थोडके सैन्य गोळा केले आणि ते मल्लम्मावर चाल करून गेले. पण मल्लम्मा तितकी जिद्दीची, चिकाटीची, त्यांनी त्यांच्यावर प्रहार केला आणि तेथे मावळ्याचा पराभव झाला. दादाजींना वाटले, एका बाईच्या हातून आपला पराभव हे कदापि शक्य नाही. त्यामुळे दादाजीने अजून थोडे सैन्य गोळा केले आणि ते मल्लम्मावर तुटून पडले. आता मात्र ते मल्लम्माचा पराभव झाला होता आणि दादाजींनी ठरवले, मल्लम्माला कैद करायचे आणि शिवरायांपुढे जाऊन उभे करायचे. मल्लम्माला कैद करत असताना मल्लम्मा आत गेली आणि ती आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली. आणि जेव्हा तिला शिवरायांपुढे उभे केले गेले, तेव्हा तिला वाटले की जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्ह्याची शिक्षा गुन्हेगाराला देतो, तसा हाही राजा मला माझ्या गुन्ह्याची शिक्षा देणार. माझ्या व माझ्या तान्ह्या बाळाला मारून टाकणार. म्हणून ती शिवरायांपुढे नतमस्तक झाली आणि म्हणाली, राजा राजा, जी काही शिक्षा असेल ती तुमची मला द्या, यात माझ्या तान्ह्या बाळाचा काही दोष नाही. हे ऐकताच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मितहास्य केले आणि ते म्हणाले आणि त्यांनी बाजूच्या चिटणीसास इशारा केला. चिटणीस आत गेला, तो दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. शिवाजी महाराजांनी मल्लम्मा देसाई नावाच्या त्या स्त्रीच्या हातून ते बाळ उचलले आणि आपल्या मांडीवर ठेवले आणि त्या चमच्याने वाटीतून दूध पाजू लागले आणि म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर दिसतो आहे ना, हा आमचा भाचा आहे. अहो, मग तुम्ही आमच्या भगिनी भाऊच झालात. अहो, मग कुठला भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. असं त्या काळातही माझ्या शिवबाने केलं. शिवरायांच्या मनात स्त्रीला खूप मोठे स्थान होते. म्हणूनच मला असं नक्की म्हणावंसं वाटतं की या जगाने केले ते शिवबाने कधीच केले नाही आणि जे शिवबाने केले त्या जगाने कधीच केले नाही. म्हणूनच जी कोणी स्त्री मला इथे ऐकत आहे तिला मला एवढे सांगावेसे वाटते, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय, अगं आभाळाची वाघीण तू भवानीचा वार हाय, अगं आभाळाची वाघीण तू भवानीचा वार हाय, भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेघ हाय, भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेघ हाय, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊची लेक हाय, तू जिजाऊची लेक हाय. अलीकडच्या काळातील म्हणजे 5-6 वर्षापूर्वीचा प्रसंग तुम्हाला सांगावासा वाटतो. जेव्हा इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते तेव्हा काही गाईड्सने त्यांना प्रश्न विचारला, तुम्हाला प्रेमाचे प्रतीक असलेले ताजमहाल बघायचे की सोन्याचे प्रतीक असलेले गोल्डन टेम्पल? तेव्हा त्या महाराज त्यांनी प्रधानांना आन्सर केले की मला तुम्हाला प्रेमाचे प्रतीक असलेले ताजमहालही नको आणि सोन्याचे प्रतीक असलेले गोल्डन टेम्पलही नको, पण या देशात ज्या राजाचा इतिहास लिहिला जातो ना त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. आणि तेव्हा सर्व गाईड्स त्यांना घेऊन रायगड बघण्यासाठी गेले. म्हणूनच मला तुम्हाला एवढे नक्कीच सांगावेसे वाटते, जगाच्या पाठीवर तुम्ही कोठेही जा आणि तुम्हाला कोणी विचारले की तुम्ही कोठून आला आहात, तर तुम्हाला अभिमानाने आणि छाती ठोकून सांगता आले पाहिजे की ज्याने मर्दालाही लाजवलं आणि आलेल्या मर्दालाही घाबरवलं अशा छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या कर्मभूमीमधून आम्ही आलो आहोत. जाता जाता मला एवढेच म्हणावेसे वाटते की देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली, देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्रच दिला, देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर अख्खा राजवाडाच दिला, पण जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा त्याने छत्रपती शिवरायासारखा देव माणूस आमच्याकडे दिला. धन्यवाद.